महाविकास आघाडी आहे की नाही अजून यांना कळत नाहीये. काँग्रेस समोर बरोबर आहे का हे त्यांना माहिती नाहीये. त्याच्यामुळे मला वाटतं अजूनही त्यांच्यामध्ये गोंधळाचं वातावरण आहे. नंबर्स आमच्यासाठी महत्त्वाचं नाही, तर आम्ही एकत्रितरित्या मुंबईकरांसाठी परत एकदा सत्तेवर येणं गरजेचं आहे. कारण जर आम्ही सत्तेवर आलो नाही तर मला वाटतं मुंबईचा रंग बदलेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. शिंदे साहेबांनी सांगितलंय, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. त्याच्यामुळे काम करणारे व्यक्तींना शिवसेनेमध्ये स्थान आहे. जर तुम्ही काम केलं तर नक्कीच तुम्हाला संधी मिळत राहील.
आपल्यासोबत शिवसेना नेता Sheetal Mhatre आहेत. ताई, काय सांगाल, आज शिवसेनेच्या इच्छुक उमेदवारांची मुलाखत सुरू आहे, काय सांगाल त्याविषयी?
आज मुंबई महानगरपालिकेसाठी 227 वॉर्डसाठी आज इथे जे काही इंटरव्ह्यूज चालू आहेत, तर त्यासाठी जवळजवळ 2,500च्या वर आमच्याकडे आज तुम्ही बघत असाल की आमच्याकडे इंटरव्ह्यूसाठी लोक आलेली आहेत आणि त्यातही सगळ्यात जास्त भरणा हा महिलांचा आहे. तर खरं तर आम्हाला एवढी कल्पना नव्हती की एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्हाला रिस्पॉन्स मिळेल, परंतु जरी आम्ही युतीमध्ये लढत असलो तरीसुद्धा 227 जागेवर जिथे आमचे सहयोगी पक्ष लढतील तिथे मदतीसाठी आम्ही आज इथे ही एक्सरसाइज करतो. मुंबई म्हणजे शिवसेना, मुंबई म्हणजे ठाकरे नाही तर मुंबई म्हणजे शिवसेना आणि ती शिवसेना आणि धनुष्यबाण आज शिंदे साहेबांबरोबर आहे. आणि ज्या पद्धतीने आम्हाला विधानसभेमध्ये लँडस्लाईड विक्टरी मिळाली होती त्याच पद्धतीने मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही परत एकदा मुंबई महायुतीचा मराठी महापौर हा नक्कीच आम्ही बसवणार आहोत आणि भ्रष्टाचार मुक्त मुंबई हा आमचा पहिला विचार आहे. त्याचप्रमाणे आम्ही जी केलेली कामं आहेत जी आम्ही लोकांसमोर घेऊन जाणार आहेत, मग ते कोस्टल रोड असतील, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, त्याचप्रमाणे टोलमुक्त मुंबई असेल, असे सर्व विषय घेऊन आम्ही त्यांच्यासमोर जाणार. लाडकी बहीण हा तर विषय आहेच. तर मला असं वाटतं मुंबईकरांना कल्पना आहे की काम करणारी व्यक्ती कोण, कारण आम्ही घरात बसून शहाणपणा शिकवत नाही, तर शिंदे साहेब हे रूटमध्ये म्हणजे अगदी मुळापर्यंत जाऊन रस्त्यावर उतरून काम करणारी, 24 तास काम करणारी व्यक्ती म्हणून ओळखली जाते. आणि आज महिलांचा जो त्यांना सपोर्ट मिळतोय तो खरोखर बघून आम्हालाही आश्चर्य वाटतं.
मात्र आता पाहायला गेलो तर ही जी निवडणूक असणार आहे, तुमच्यासोबत आता भाजपा आहेच, मात्र समोर दोन बंधू एकत्र येत आहेत, काय सांगाल त्याविषयी?
नाही, आम्हाला ह्याच्यामध्ये काही वाटत नाही आहेत, कारण हे यांची महाविकास आघाडी आहे की नाही अजून यांना कळत नाही आहे. काँग्रेस समोर बरोबर आहे का हे त्यांना माहिती नाही आहे. त्याच्यामुळे मला वाटतं अजूनही त्यांच्यामध्ये गोंधळाचं वातावरण आहे, त्यांना कॅन्डिडेट मिळत नाही आहेत, ते कॅन्डिडेट शोधाशोध चाललेली आहे. तर मला असं वाटतं की त्यांना कल्पना आहे की आपल्याला आपल्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्याच्यामुळे वाटेल ते आरोप करणं सुरू आहे. पुढे मुंबईकरांना आणि मराठी माणसाला मुंबईत आणण्यासाठी काय करणार आहेत, काय केलेलं आहे त्याच्याबद्दल काहीही बोललेलं नाही आहे. फक्त समोरच्या पार्टीला शिव्या देणं, शाप देणं, शिंदे साहेबांबद्दल वाटेल ते बोलणं, मोदींबद्दल वाटेल ते बोलणं, मोदीजींबद्दल, त्याचप्रमाणे अमित शहांबद्दल वाटेल ते बोलणं, त्याच्या पलीकडे यांच्याकडे कुठलाही अजेंडा नाही आहे.
खरं म्हणजे mahayuti होणार आहे, सगळ्यांना उत्सुकता आहे की शिवसेनेला किती जागा मिळणार, भाजपा किती लढणार, काय सांगाल तेव्हा?
मला असं वाटतं की परत मुंबईकरांच्यासाठी mahayuti म्हणून आम्ही इलेक्शनला सामोरं जाणार आहे, हे महत्त्वाचं आहे. जागा नंबर्स आमच्यासाठी महत्त्वाचं नाही, तर आम्ही एकत्रितरित्या मुंबईकरांसाठी परत एकदा सत्तेवर येणं गरजेचं आहे. कारण जर आम्ही सत्तेवर आलो नाही तर मला वाटतं मुंबईचा रंग बदलेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे मुंबईकरांच्यासाठी आम्हाला सत्तेवर येणं गरजेचं आहे. कारण गेले 25 वर्ष कशा पद्धतीने उबाठाने तिथे काम केलेलं आपल्याला माहिती आहे. मग तो खिचडी घोटाळा असू दे, बॉडी बॅग्सचा विषय असू दे, पत्राचाळ असू दे, त्याचप्रमाणे मिठी नदीचा गाळ असू दे, जे मराठी मराठी म्हणून म्हणतायत त्यांनी मिठी नदीसाठी जे काही प्रोजेक्ट होते ते कुणाला दिलं? दिनो मोरियेला दिलं. त्यांना दिनू मोरे नाही आठवला मराठी, त्यांना दिनो मोरियन म्हणजे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत, हे मुंबईकरांच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे मुंबईकर हे ठामपणे महायुतीच्या पाठी उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे.
शेवटचा प्रश्न, महायुतीचा विषय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस विषयी आपली भूमिका काय?
राष्ट्रवादीची जर मुंबईचं संपूर्ण नेतृत्व जर नवाब मलिक यांना देत असेल तर त्याला आमचा विरोध आहे. कारण नवाब मलिकांवर राष्ट्रद्रोहासारखे त्यांच्यावर आरोप आहेत, जे त्यामुळे त्याच्यातून अजून त्याची सुटका झालेली नाही आहे. त्यामुळे जर नवाब मलिक हे जर मुंबईचं नेतृत्व राष्ट्रवादीकडून करणार असेल तर त्याला आमचा विरोध आहे. आम्ही त्यांच्याबरोबर कुठलीही चर्चा करणार नाही.
आज इतके अर्ज आलेत, इतक्या मुलाखती झाल्यात, तुमच्या मते काही निकष आहे तिकीट कोणाला मिळेल?
बघा, जे काही योग्य उमेदवार आहेत आणि जे जिंकू शकतील अशाच उमेदवारांना तिकीट दिलं जाईल. मग यामध्ये त्यांची शैक्षणिक पार्श्वभूमी असेल, सामाजिक पार्श्वभूमी असेल, पक्ष म्हणून त्यांनी काय काम केलेलं आहे, या सर्व मला वाटतं गोष्टींची पडताळणी होईल. फक्त हा ह्याची बायको आहे, ती त्याचा नवरा आहे म्हणून तिकीट मिळणार नाही.
म्हणजे घराणेशाही चालणार नाही.
कारण शिंदे साहेबांनी सांगितलंय, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. त्याच्यामुळे काम करणारे व्यक्तींना शिवसेनेमध्ये स्थान आहे. जर तुम्ही काम केलं तर नक्कीच तुम्हाला संधी मिळत राहील आणि मला वाटतं हेच कार्यकर्त्यांना याची खात्री आहे, म्हणून आज एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत.
तर आपण बघितलं की ज्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेसाठी काम केलंय अशांनाच तिकीट दिले जाईल असं Sheetal Mhatre म्हणतात. यामुळे भविष्यात मुंबई महानगरपालिकेत जनता नक्की कोणासोबत जाते हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. बघत रहा lokmatmumbai.